पाकिस्तान चोर है गली गली में चोर है पाकिस्तान चोर है मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद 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 पुर्दा पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद गली गली में चोर है पाकिस्तान श पाकिस्तान चोर है रु रवाबा पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद गली गली में शोर है पाकिस्तान चोर है पाकिस्तान चोर है पाकिस्तान मुर्दाबाद गली गली में शोर है पाकिस्तान है। गली गली में शोर है पाकिस्ताव शाब्द प्रमुख प्रमुख आदित्य साहेब ठाकरे भवनी जो टक्टी मिसे जो टायगायगाय भवनी मुर्दाबाद पाकिस्तान खुर्दाबाद पाकिस्तान खुर्दाबाद काल जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती ध्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढं दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं म्हणून असलं हिजडक कृत्य आज पाकिस्तान करत आहे अतिरेखाच्या माध्यमातून दहशतवाद्याच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थयात्र म्हणून पर्यटनाला जा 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 तिथे जातात चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात जा जा अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी व्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सांगता की आम्ही एवढं देशामध्ये दे सुरक्षितता वाढवलेली आहे हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा दिवसा दिवसा ढोळ्या हा दहशतवादी हल्ले होत आहेत मग ग्रह खाते काय करत होता सीबीआय काय करत होता, का होता। याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागल कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला नाही का कारण तुम्ही सांगता की देश आपलं लय सुरक्षित आहे सुरक्षित ताब्यात आहे परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे गॅड हल्ले वेळोवेळी होत आहेत तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शहा साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो काश्मीर येथे आपले जे पर्यटक होते पर्यटक होते त्या पर्यटकावरती जो पाकिस्तानी बॅड हल्ला केला त्याचा आम्ही प्रथमता निषेध नाही हे हिडं कृत्य जे पाकिस्तान करतं आहे ह्या कृत्याला पाठीशी न घालता या पाकिस्तानी जनतेला खरोखरच प्रधानमंत्री तंतोतंत कारवाई करून त्यांना ती जागा दाखवून दिली पाहिजे हे आताच नव्हे झालेले आहेत तर दहा वर्ष सरकार आहे त्या सरकारमध्ये तुम्ही हे काम करायला पाहिजे होतं कामचा जो हल्ला झाला त्यामुळे मी सर्व शिवसेनेचे वतन शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीनं मी पूर्ण जाहीर करतो अँड प्रेस द